जय भीम भावानो, नमो बुद्धाय. खूप दिवस झालं माझा व्हिडिओ टाकलो नाही मी. कामामध्ये वेळ असल्यामुळे, वेळ नसल्यामुळे मला व्हिडिओ काही काढणं झालं नाही. सर्व माझे भाऊ बहीण, माझे मित्र सगळेच वाट पाहत असतील की भाऊचा व्हिडिओ कसं का आला नाही, कसं का आला नाही. तरी भावानो, माझा सीझन चालू होता, मी टेलर काम करतो आहे आणि माझा सीझन चालू होता एप्रिल आणि मे महिन्यात, त्यामुळं मला व्हिडिओ काढणं काही जमलं नाही. आणि तसंच मेन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या सहकार्यामुळे आहे ना माझे दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले आहेत. आणि तुमच्या असेच सपोर्टमुळे मी अजून पण काम करू इच्छितो, मी काम करत राहीन. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि भावानं तुम्ही मला असं जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा. मला शक्य होईल तेवढं मी टाईम काढून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, लहान लहान लेकरं कसे खेळतात रोडच्या कडला. भावानं मी चालू आहे थोडं बाहेर. आज सुट्टीचा दिवस तरी आज काही आराम करायला भेटणार गेले. मला अपेक्षा नव्हती की मी दहा हजार फॉलोअर्सपर्यंत जाईन, माझे कंप्लीट होतील, पण तुमच्या सपोर्टमुळे मी आज दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असंच राहू द्या. माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, जास्तीत जास्त पूर्ण व्हिडिओ बघत जावा. लाँग व्हिडिओ टाकायला मला काही वेळ भेटलेला नाही. आणि त्यातल्या त्यात म्हणजे एक दुःखाची बातमी, माझा भाऊ पण एक्सपायर झाला, त्यामुळं मला पण व्हिडिओ टाकायला माझं मन पण झालं नाही. दोन तीन महिन्याची गोष्ट आहे आता. भावानो, हे बघा किती ऊन आहे आज.
खूप ऊन आहे, पाऊस येते काय की असं वाटते. तुमच्याकडं पाऊस वगैरे चालू आहे का मला कम नक्की कमेंट करून सांगा. आणि जेवढं होईल तेवढं माझा व्हिडिओ पूर्ण बघा. झालं आहे आता कामाचं पण स्लो झालेलं आहे काम पण. आता इथून तुम्हाला व्हिडिओ येत जातील आणि माझ्या सर्व भावापर्यंत पोहोचतील. भाऊ बहीण सर्वांनाच विनंती आहे, सपोर्ट करा. आणि विशेष म्हणजे मेन महत्त्वाची गोष्ट, प्लीज भावानो घाण कमेंट करू नका, कारण आपल्याला चांगलं तोंड दिलेलं आहे तर त्याच तोंडानं चांगलं सर्वांना बोलायचं. माझ्याकडून जर काही गलत जर हे होत असलं तरी मला सांगा तुम्ही, मी तुमची माफी मागतो माझ्याकडून जर काही चुकी होत असेल तर. पण उलट विनाकारण तुम्ही घाण कमेंट करून एखाद्याचं मन दुखू नका. तुम्ही जेवढं चांगले चांगले कमेंट करचाल तेवढं मला पण इथं उत्साह येईल माझ्या मनामध्ये पण. आणि तुम्ही ते जेवढे घाण कमेंट करचाल तेवढं मी खचून जाईन. असं करू नका, एखाद्याचं मन दुखवायचं काम करू नका भावांनो. कारण आपण जर एकूण एकाला साथ जर दिलो तरच मग एखाद्या एखाद्याला पुढं जाईल. आज तुम्ही मला साथ दिलो तर मी दुसऱ्यांना देईन, दुसऱ्यांना तिसऱ्याला देईन. असं एकमेकाला जर आपण साथ देत गेलो तर सर्वांचं चांगलं होईल. पण प्लीज तुम्हाला विनंती करून सांगतो, तुम्ही घाण कमेंट करू नका, जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा. मला हेच विनंती आहे तुम्हाला. आणि माझा व्हिडिओ शक्यतो होईल तेवढं पूर्ण बघा. हे बघा, मी जगताप डेअरी शिवार गार्डनमध्ये आलो आहे, शिवार चौकामध्ये, शिवार चौक.
तर मित्रांनो, हे बघा, आता थोडं सावलीला आलो, बरं वाटलं लय. किती ऊन होतं बघा. इथून तिथून चालत आलो आता. तिथून काळेवाडी फाट्यावरून गाडीनं आलो बसनं, इथून चालत आलो. तरी भावानो, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करा. नवीन असाल माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.